परीक्षेचं मानधन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
खोट्या तक्रारी
आर्थिक थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे. दोषीवर थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे.
विनयभंगाच्या केसेस
दोषीवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दोषीवर कारवाई
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
विनयभंग केसेस
थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे.
आर्थिक शोषण
थांबलंच पाहिजे, थांबलंच पाहिजे.
मत संघटनेचा मत संघटनेचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलोय आपण विक्रमगड तालुक्यातील उंदेगाव इथे. या ठिकाणी एक कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये जे अ, शिक्षक, जे कर्मचारी, इतर अ, सर्व यांनी बंड पुकारलेला आहे आणि त्यांची अ, आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. हे बंड का पुकारले त्यांनी, आपण का बोलणार?
या ठिकाणी आम्ही एक लाक्षणिक उपोषण आयोजित केलेलं आहे महाराष्ट्र धर्मनिरपेक्ष शिक्षक संघटनेच्या वतीनं. या संस्थेचे माजी अध्यक्ष वसंत गणू पाटील यांनी आम्हा सर्व प्राध्यापकांचा अक्षरशः छळ केलेला आहे. आम्हाला या ठिकाणी मिळणारं परीक्षेचं मानधन दिलेले नाही आहे. आलेले जे आमचे अप्रुव्हल असतात, फरक असतात, ते हडप केलेले आहेत. अशा अनेक वेगवेगळ्या कारणांमुळं पोलिसांच्या माध्यमातून आमच्यावर वेगवेगळ्या खोट्या केसेस दाखल करणं आणि विनयभंगाच्या खोट्या केसेस दाखल करणं, एक नाही असे अनेक प्रकार या महाविद्यालयामध्ये V G Patil, doctor Chetana Patil, doctor Yogesh Kashinath Patil हे मुलगी आणि जावई आहेत. यांनी आमच्या सर्व प्राध्यापकांवर अमानुष अन्याय अत्याचार केलेले आहेत. आम्हाला ते म्हणतात की तुम्ही गेंड्याच्या कातडीचे आहात, तुमच्यापेक्षा वेशा बऱ्या, अशा पद्धतीचे लाचार गुलामीची वागणूक या लोकांनी आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आलेलो आहोत, परंतु हे आम्हाला विद्यार्थ्यांना न शिकू देता अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आम्हाला गुरफटून ठेवलेलं आहे. आणि या महाविद्यालयामध्ये एम एस मराठीसारखा विषय, राज्यशास्त्रासारखा विषय कसा हद्दपार होईल आणि त्या ठिकाणी नवा प्राध्यापक कसा नियुक्त केला जाईल, अशा पद्धतीचे कटकारस्थान करण्याचं काम या महाविद्यालयामध्ये व्ही जी पाटील, त्यांची मुलगी चेतना पाटील आणि डॉक्टर योगेश पाटील हे सातत्यानं करत आहेत. त्यामुळं हे महाविद्यालय वाचलं पाहिजे, इथला विद्यार्थी वाचला पाहिजे आणि आम्हा सर्वांना या ठिकाणी संरक्षण मिळालं पाहिजे. या हेतून आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करत आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
या आंदोलनामध्ये आपण किती अ, सहभागी झाले?
या आंदोलनामध्ये आमच्या महाविद्यालयातील आम्ही सुरुवातीला चौदा प्राध्यापक या ठिकाणी संघटितरित्या सहभागी झालो आणि त्यानंतर जे काही उर्वरित प्राध्यापक राहिलेले होते ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यांचं मी सुद्धा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो, स्वागत करतो.
आपण सांगितलं का आपल्या गुन्हे दाखल झालेले, काय कोणते गुन्हे दाखल झाले?
हो, माझ्यावर एका गेल्या वर्षी अकरा जुलैला एका विद्यार्थ्याच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये मी महाविद्यालयामध्ये डॉक्टर योगेश पाटील सरांना विनंती केली होती की गणेश देसले हा समाजाचा विद्यार्थी होता, त्याला प्रवेश द्यावा, परंतु त्यांनी मलाच शिवीगाळ केली, मलाच धमक्या दिल्या, जीवे मारण्याची धमकी दिली आणि माझ्यावर त्यांनी एनसी दाखल केली आणि ती एनसी मला सत्तावीस जुलैला कळाली की माझ्यावर एनसी दाखल झालेली आहे.
मग आपण क्रॉस कंप्लेंट केली का त्याच्यावर?
हा, त्याच्यावर क्रॉस कंप्लेंट करण्यासाठी मी ठाणा पोलीस स्टेशनमध्ये गेलो, परंतु माझी त्या ठिकाणी कुठलीही दखल घेतली गेली नाही. मी डायरेक्ट एस पी ऑफिसला बाळासाहेब पाटलांना भेटलो आणि एस पी बाळासाहेब पाटलांनी माझी दखल घेतली आणि तातडीनं कदम साहेबांना सांगितलं की प्राध्यापक डॉक्टर बशीर पांडागळे यांचा समस्या ही खरी आहे आणि ती तुम्ही एनसी दाखल करा त्यांच्यावर. आणि तेव्हा संस्थेचे माजी अध्यक्ष व्ही जी पाटील, डॉक्टर चेतना पाटील आणि डॉक्टर योगेश पाटील यांच्यावर एनसी दाखल झाली.
जर ह्या आपल्या मागण्या जेवढ्या का मंजूर झाल्या नाही तर आपण काय कराल? याच्यापेक्षा तीव्र आंदोलन कराल का?
नक्कीच आमच्या जर मागण्या या आठ दिवसामध्ये मान्य नाही झाल्या तर आम्ही आमरण उपोषणाला याच ठिकाणी बसू.
With family. त्याचबरोबर आपण एक स्टुडंट आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. काय बोलाल?
अं, मी सुद्धा या कॉलेजचा आता विद्यार्थी आहे, एस वाय बी एला आहे. माझं नाव गणेश देसके. मी सुद्धा या कॉलेजला ॲडमिशन घेताना मला सुद्धा खूप त्रास झाला. आता सर पांडकले सर बोलले की माझ्याबद्दल त्या ॲडमिशनसाठी हे केलेलं, माझा थोडासा गॅप होता, पण असं शिक्षणामध्ये असं कुठली आट नाही आहे की तुम्ही अं, तुमचं वय झाल्यानंतर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही असं. त्यामुळं मला ॲडमिशन द्यायला नकार करत होते चेतना मॅडम, योगेश पाटील सर आणि अं, असे अं, दोघं तिघं जण अजून सर होते, त्याही अं, त्यांनी हे मला नाकारण्यात अं, हे केला. परंतु मला ते ॲडमिशन देण्यासाठी नाकारू शकत नव्हते, कारण मी नियमाच्या बाहेर नव्हतो, मी नियमामध्ये होतो. त्यामुळे मला ते ॲडमिशन द्यावंच लागलं त्यांना.
आपण बघू शकतात, शिक्षक, प्राध्यापक किंवा इतर सगळे कर्मचारी यांनी आमरण उपोषण करण्याचं अ, सांगितलेलं आहे. आता सध्या तरी उपोषण चालू आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.